केंद्र शासनाने आणलेल्या नवीन कायद्याविरोधात मालवणातही ट्रक आणि टेम्पो चालकांनी मंगळवारी मध्यरात्रीपासून स्टेअरिंग छोडो आंदोलन सुरू केलं आहे. नवीन कायदा अन्यायकारक असून या कायद्याचा फेरविचार करण्याच्या मागणीसाठी तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सूरज धुरी, उपाध्यक्ष वासुदेव परब, सचिव किशोर मालवणकर, खजिनदार आरिफ शेख सरमळकर, शैलेश चोरगे, मंगेश करलकर, आसिफ शेख, अर्जुन खोत चिंदरकर, गणेश वस्त, आबा पवार, दिनेश गावकर, कल्पेश गावकर, तुषार पेडणेकर, सिद्धेश वेंगुर्लेकर, शैलेश नामनाईक, प्रशांत वासिम खान आदी टेम्पो व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी शैलेश नामनाईक यांनी याबाबतची माहिती दिली. ऐकूया.
मोदी आणि शहा यांच्या ट्रक ड्रायव्हर आणि त्याच्यावरचे जाचक नियम आणि अटी याच्या संदर्भात आज एक निवेदन, या विरोधात एक निवेदन आम्ही ट्रक टेम्पो चालक आणि डंपर JCB चालक यांच्यातर्फे एक निवेदन तहसीलदार मॅडमना दिलेलं आहे. जे ड्रायव्हरने रोड ॲक्सिडेंट केल्यानंतर त्याच्यावर जो गुन्हा, त्याच्यावरचा दंड आणि त्याच्यावरची होणारी शिक्षा ही हे जे नियम आणि अटी आहेत या फारच जाचक आहेत. या कुठल्याही नियमाला किंवा कुठल्याही ड्रायव्हर आणि त्याचं उत्पन्न ह्या हिशोबाला धरून नाही, जमणारं नाही, शक्य नाही. तर अशी अशक्य गोष्ट ही नियमाला बसत नाही. त्यामुळे याच्या विरोधात आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज याचा विरोध म्हणून एक निवेदन तहसीलदार मॅडम आणि पोलीस अधीक्षक यांना दिलेलं आहे. आजच्या ह्या सगळ्या गर्दीचा आणि आजच्या मिटिंगचा विषय होता.